Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज.
आमदार प्रतापदादा अडसड यांना लागणार मंत्रिपदाची लॉटरी, रवी राणा व सुलभा खोडके रेसमध्ये. नागपूरच्या हिवाळी अधिवेशन पूर्वी मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनेक इच्छुक आमदार लाल दिव्यासाठी मुंबईला तळ ठोकून आहेत. मात्र मंत्रिपदाची लॉटरी कोणाला लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अमरावती जिल्ह्यात भाजपचे 5 आमदार निवडून आले आहेत, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सौ सुलभा खोडके तर महायुती समर्थन व युवा स्वाभिमान पक्षाचे रवी राणा निवडून आले आहे. माहितीनुसार आमदार प्रतापदादा अडसड सध्या तरी मंत्रिपदाच्या स्पर्धेत समोर असल्याची माहिती आहे. आमदार प्रतापदादा अडसड हे दुसऱ्यांदा विधिमंडळ पोहोचले असून अमरावती जिल्ह्यातून निवडून येणाऱ्या आमदारांपैकी सिनियर असून संघाशी जवळीक तर आपल्या सुसंस्कृत स्वभावाने चांगलेच परिचित आहे. तर विदर्भात भाजपाला जिवंत करण्यासाठी वडील अरुण अडसड यांनी जीवाचे रान केले. माजी वैधानिक विकास मंडळ ते आमदार असे अनेक पदे भाजपा ज्येष्ठ नेते अरुण अडसड यांनी भूषवली असून या सर्व महत्त्वाच्या बाबींचा आमदार प्रतापदादा अडसड यांना नक्कीच फायदा मिळत असून मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या अत्यंत जवळचे आमदार प्रतापदादा अडसड यांना अमरावती जिल्ह्यातून मंत्रिपदाची लॉटरी लागणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Loktrishul news, Dhamangaon railway.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.